आता अगदी परवाची गोष्ट मी तुला सांगते की अ, एक आमच्या ओळखीतलं कुटुंब साध मध्यमवर्गीय मला भेटले आणि अ, मुलाचं लग्न ठरलं होतं. म्हणजे तो पंचवीस अठ्ठावीसच्या दरम्यान असेल. म्हटलं अरे वा, आणि त्यांचं घर तसं लहान आहे.
हं.
तर अ, छान कॉंग्रॅच्युलेशन्स वगैरे. तर <laughs> त्याला म्हटलं मग आता लग्नानंतर अ, कुठे राहणार तुम्ही? कारण घर तसं लहान आहे. तर मला असं वाटलं की त्यांनी काहीतरी विचार केला असेल की लग्नानंतर आजकाल मुलं करतात. म्हणाला नाही नाही, मी तिला सांगितलंय मी माझ्या आईवडिलांना सोडून राहणार नाही.
तिचं काय?
आणि मग मी तिच्या आईकडे बघितलं तर आई म्हणाली हो हो हो, याचं म्हणणं अगदी खरं आहे. म्हटलं ही स्त्री पण असंच म्हणतेय. आणि तू हे मी माझ्या आईवडिलांना सोडून राहणार नाहीस हे बाबा रे तू कोणाला सांगतोयस? की तू तिचं सगळं सोडून येणार आहे रे.
हं.
आणि तिला कोणी विचारतं का की तुझ्या आईबाबांबद्दल तुला काय वाटतं, तुला आठवण येते का, तुला त्यांच्यासाठी काय करावं असं वाटतं, तुला तिथे सोडताना, कारण ते गृहीतच धरलंय की अरे she is meant to do that.